lohgad हा महाराष्ट्र राज्यातील अनेक डोंगर किल्ल्यांपैकी एक आहे. तसेच हा गड समुद्री सपाटीपासून 3400 फूट उंचीवर असून लोहगडच्या अवतीभोवती 4 gadkille आहेत. विसापूर, तोरणा, तुंग आणि कोराईगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेनंतर इसवी सन 1657मध्ये कल्याण भिवंडीसोबत विसापूर आणि lohgad ताब्यात घेतला.
ह्या गडाची हिस्ट्री अशी आहे, म्हणजे इतिहास असा आहे, इथे ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी सुरतवर हल्ला केला, सुरतचं सोनं लुटलं, सेफ्टी जागा म्हणून नेताजी पालकरनी सुरक्षित जागा म्हणून लोहगडला चॉईस केलं सोनं ठेवण्याकरता. <clears throat> गडाचं स्ट्रक्चर विंचवाच्या आकारामध्ये.
तर आज आपण आहे लोहगडमध्ये आणि आता आपण आहे लोहगडच्या पायथ्याशी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे, कारण की हा lohgad खूप ऐतिहासिक आहे. मुख्य गेटमध्ये प्रवेश करताच आपल्याला या बोर्डद्वारे लोहगडाबद्दल माहिती भेटते. हा गड सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालू असतो. तसेच लोह म्हणजे लोखंड. अजूनही हा गड लोखंडासारखा मजबूत आहे. किती काका तिकीट? 25 रुपये. ठीक आहे, thank you. 25 रुपयाची तिकीट काढून मी गडावरती जाण्यास निघतो. लोणावळ्यामध्ये असलेला पवना डॅम, जो लोहगडावरून बघण्यास खूप सुंदर वाटत होता. हा आहे गणेश दरवाजा, गणेश गेट. सो इथे टोटल 4 गेट आहेत. पहिला आहे गणेश दरवाजा, त्यानंतर नारायण दरवाजा, थर्ड आहे हनुमान दरवाजा आणि चौथा आहे महादरवाजा. असे टोटल 4 दरवाजे तिथे. सो पहिला हा बघा गणेश दरवाजा. सो असं काय आहे. लोहगडची हिस्ट्री म्हणजे इसवी सन 1489मध्ये हा गड निजामशाहीच्या ताब्यात होता. त्यानंतर इसवी सन 1630मध्ये आदिलशाहीने हा गड ताब्यात घेतला. काही वर्षानंतर म्हणजे इसवी सन 1657मध्ये महाराजांनी हा गड जिंकून घेतला. परंतु 1665मध्ये पुरंदरच्या तहमध्ये महाराजांना 23 किल्ल्यांमध्ये असलेला lohgad हा मुघलांच्या स्वाधीन करायला लागला. 5 वर्षानंतर म्हणजे 1670मध्ये महाराजांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ हो.
ती माना उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
शाडमधला हा आपला निखिल आहे. निखिल पहिलेच आला इंद्रायणी गाडीने ना, तर तो मळवलीला उतरला, मळवलीवरून गाडी पकडून डायरेक्टली लोहगड.
माझं नाव कुमार कुमार निलंगे.
राकेश. मायसेल्फ रुबीन निशिकांत डोने.
अक्षय. विशाल.
सो हे सगळे आहेत आपले शाडचे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी. लोहगडाजवळील सगळ्यात जवळचे स्टेशन म्हणजे मळवली आणि lonavala. lohgad हा लोणावळ्यापासून 13 किलोमीटर अंतरावरती तर मळवलीपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावरती आहे. मळवली स्टेशनपासून लोहगडला जाण्याचे चार्जेस फक्त 80 रुपये इतके होते. ही आहे धान्यकोट, जिथे पूर्वीच्या काळात या गुफेचा यूज धान्य ठेवण्यासाठी करत असे. सो हा आहे नारायण दरवाजा, हा सेकंड दरवाजा आहे. फर्स्ट दरवाजा आपल्याला स्टार्टिंगलाच लागलेला, जो गणेश दरवाजा होता. थर्ड आहे आपला हनुमान दरवाजा आणि चौथा महादरवाजा. सो सेकंड दरवाजा क्रॉस केला, अजून 2 दरवाजे बाकी आहेत. आणि काही असा सीन आहे इकडचा. लोहगडची खासियत म्हणजे हे दिवार खूप मजबूत काम आहे. हनुमान दरवाजा जसं आपण क्रॉस करतो त्यानंतर पुढे एक दर्गा लागते समोर, आणि तिकडे एक महादेवाचं मंदिरसुद्धा आहे. गडावरती एक महादेवाचे छोटेसे मंदिर आहे, जिथे जाण्यासाठी आम्ही खूप उत्सुक होतो. मावळ तालुक्यातील लोहगड हा गिरिदुर्ग प्रकारातील आहे. लोहगडाची मजबूती आणि येथील स्वच्छता बघून खूप भारी वाटत होते.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर चरणकृतौ वा कायजौ कर्मजौ वा श्रवणनयनजौ वा मानस्तौ वा अपराधं वितं वितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्.
जसं आहे हे महादेवांचं मंदिर आणि पुढे एक तलाव आहे आणि जो आपला लोहगडचा ज्याला विंचूकडा बोलतात तो आहे तिकडे. जसं की तो एक 1500 मीटरमध्ये पसरला आणि उंचीला आणि रुंदीला 30 मीटरमध्ये. सो आपण काहीच वेळात तिकडे जाणार आहोत. महादेवाच्या मंदिराच्या बाजूस एक छोटेसे तलाव होते. या तलावाचे पाणीसुद्धा खूप स्वच्छ वाटत होते. कदाचित या पाण्याचा वापर पूर्वीच्या काळात पिण्यासाठी करत असे. So your name?
Ah, Gabriel.
Gabriel, okay.
Un posto molto bello da vedere. Altro non so cosa dire.
आता जस्ट आपण कन्व्हर्सेशन केलं त्या इटालियन सोबत. सो आपल्याकडे काही आहेत नमुने आहेत. सो त्याला पण इटालियन येते थोडी थोडी. सो अक्षय अक्षय ना या एक वेळा, एक वेळा लाजला अक्षय, लाजला. तिकडे तो आहे दर्गा आणि या साईडला होता आपलं महादेवाचं मंदिर. महादेवाच्या मंदिरपासून थोडं खाली आल्यानंतर इथे आपल्याला काही असं आढळून येतात गुफेत आणि पुरा काळोख आहे आणि हा सगळ्यात मोठा आहे. तर आपण इथे जाऊया. सो आपण तिकडने आलो, तिकडे मेन गेट आहे, तिथून स्ट्रेट आतमध्ये आणि आल्यानंतर हे असं काय दिसतं, समोर आहे पवना डॅम आणि त्याच्यानंतर 3 दरवाजे लागल्यानंतर ही दर्गा लागते. दर्ग्यानंतर पुढे एक महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिरानंतर इथे तुम्ही आता एक गुफा बघितली असेल, ती घोड्यांची गुफा होती आणि पुढे आहे लक्ष्मी कोटी. ज्यावेळेस सुरतमधून पहिल्यांदा जे तिजोरी जी पूर्ण सोनं चांदी होतं ते आणल्यानंतर पहिला इथंच ठेवलेलं. सो लक्ष्मी कोटी काही असं आहे, आपण आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया. ही आहे लक्ष्मी कोटी, जी पहिली सुरत लुटीनंतर लुटलेली संपत्ती नेताजी पालकर यांनी या लक्ष्मी कोटीमध्ये ठेवली होती.
एक फेमस ब्लॉगर आहे श्रीमान लेजंडच्या नंतर विशाल भाऊंचाच नंबर लागतो. तर तुम्ही बघू शकता विशाल भाऊ, हा हे निखिलाचे फ्रेंड आहे.
काही वेळानंतर इथे एक मोठी विहीर लागते आणि तिकडे आपलं मंदिर आहे, शिवचं मंदिर आहे, पुढे दर्गा आहे आणि आपण त्या साईडने आलो. आणि जो लोहगडमध्ये ज्याला बोलतात विंचू कडा, तर तो आता आपण बघायला चाललो आहे. गडावर अगदी टोकावर एक कडा असून त्याचा आकार विंचूसारखा आहे, म्हणून त्याला विंचू कडा असे नाव पडले. मित्रांनो, तुम्ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये gadkille फिरत असाल तर सोबत पाणी कॅरी करा आणि पाण्याची बॉटल इथे तिथे न टाकता आपल्या बॅगेतच ठेवा. लोहगडावरती पाण्याचे आणि खाण्याचे एकही स्टॉल नाही, म्हणून येताना पाणी सोबत घेऊन या.
मग पुढे जायचं विंचवाच्या शेपटावर. शेपटाला नाव दिलंय विंचू काटा. विंचू काट्याचा वापर म्हणजे विंचवाच्या शेपटाचा वापर महाराजांनी त्यावेळेला कशाला केला? जो कोण कर्मचारी कैदी चुकीचं काम करेल त्याच्या डोळ्यावर पट्टी मारून त्याला धक्का मारून त्याला पनिशमेंट द्यायची, म्हणजे त्यावेळचा तो कडेलोट.
सो आपण तिकडे होतो. हा पूर्ण पट्टा 1.5 किलोमीटरचा आहे. लांबीला 1.5 किलोमीटर आहे आणि रुंदीला 300 मीटर आहे. सो तुम्हाला दिसत असेल आपण पूर्ण एंडला पोचलो आहे. उन्हामुळे सेफ्टीमुळे मी रुमाल बांधला आहे आणि खूप ऊन झालं आहे. आम्ही एक्सप्लोअर करत करत आलो. सो फायनली आपण विंचूगडाच्या एकदम टॉपला पोचलो आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस शिवासराधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.